एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हो, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. त्या राजावर रायपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हो, आठवण येते म्हणा म्हणा भगवा झेंडा झुल्यावर, भगवा झेंडा झुल्यावर. सात पाचना सर्व माळे, जगला माणूस की वय, जगला माणूस की वय. आठवण येते म्हणा म्हणा भगवा झेंडा झुल्यावर. सात पाचना सर्व माळे, जगला माणूस की वय. पुन्हा जन्मण्याची इच्छा भक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्मण्याची इच्छा भक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, दगडावर.
वदे रमाई सादळे बाई, काय सांगू मी ही नवलाई. मन गजिवरलं फुलून बहरलं, मन गहिवरलं, फुलून बहरलं, मथुर आलंय आज. येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. कुणी कुणाचा राग दिनांचा, कुणी कुणाचा राग दिनांचा, थाटणे संसार साज. येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.
सगळीकडं माझ्या साहेबाच्या नावाचा डंका ऐकायला येत होता. मी मात्र सारं काही पाहत होते. या पाणावलेल्या डोळ्यांनी शांत उभे होते, शांत उभे होते एका कोपऱ्यामध्ये. आणि हा सारा जनसमूह पाहत होते. ही सारी माणसं साहेबांच्या नावाचा जय जयकार करत होती. मन कसं भरून आलं. भीमराव आंबेडकरांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो, या घोषणांनी सारा जनसमूह कसा गलबलून गेला होता. साहेब आले, विदेशातलं मोठी बॅरिस्टरची पदवी घेऊन आले. लय मोठा सोहळा. आज मामांजी असते तर, आज मामांजी असते तर लेकराचं कौतुक बघून त्यांचं मन कसं भरून आलं असतं. आनंदानं त्यांची छाती कशी उंचावून गेली असती. आंबेडकर कुटुंबासाठी आजचा दिवस म्हणजे सोन्याहून पिवळा. बाई बाई, साहेब आले, विदेशात आले, बॅरिस्टरची मोठी पदवी घेऊन आले. डोंगरा एवढा आनंद झाला. बिगी बिगी सगळं आवरून आता मी पण साहेबांना भेटायला जाण्यासाठी तयार झाले. पण मी अशी एवढ्या फाटक्या साडीत एवढ्या मोठ्या माणसांमध्ये जाऊ तरी कशी? आजूबाजूची माणसं म्हणतील, बॅरिस्टरची बायको फाटक्या लुगड्यात आली. साहेबांना बरं नाही वाटायचं. आता काय करावं, कसं करावं एवढ्यात मला एक पेटी आठवली. साहेबांच्या टिकल्याच्या सत्कारात कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी साहेबांना जरीचा फेटा दिला होता. आता ठरलं, हा जरीचा पट्टा नेसूनच साहेबांच्या स्वागताला आपण उभं राहायचं. हा जनसमूह जमला आणि मी जरीचा फेटा नेसून साहेबांच्या स्वागताला उभी राहिले. सगळीजण साहेबांच्या नावाचा नारा देत होते. मन कसं भरून आलं. डोळ्यातले आसवं काही थांबतच नव्हती. पण ही आसवं आनंदाची, अभिमानाची. त्या अशी आडोशाला मी उभी राहिले आणि साहेबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत होते. पण लेकरांनो, साहेब म्हणजे उडत्या पाखराचे पंख मोजणारा माणूस. ओठावर शब्द येण्याआधी अर्थ लक्षात घेणारे सज्ञ पुरुष. त्या गर्दीतनं साहेबांनी रामूला हेरलं. एवढ्या गर्दीतनं पण साहेबांची नजर त्यांच्या रामूवर पडली. आणि लेकरांनो, लेकरांनो, भर गर्दीत साहेबांचे डोळे ओलावले. लेकरांनो, बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. जय जयकारांच्या घोषणात साहेब घरी आले. बरंच काही बोलायचं होतं, बरंच काही सांगायचं होतं. दाटून आलेल्या कंठातून एकच शब्द बाहेर आला, साहेब. साहेबांच्या पायावरती माथा ठेवला आणि साहेबांनी हाक दिली, रामू. खूप काही बोलायचं होतं, पण एकच शांतता पसरली. डोळ्यातली आसवं थांबतच नव्हती.
साहेब, लेकरांनो, ओळखलात का मला? अरे, मी बोलते, जिची चार चार लेकरं तिच्या मांडीवरती चार सोडून गेली, त्या रमेश, इंदू, गंगाधर, राजरत्नाची आई, साहेबांची रामू, तुमची रमाई, रमाई भीमराव आंबेडकर, रमाई भीमराव आंबेडकर, रमाई भीमराव आंबेडकर. एके दिवशी मामांजी मला बघायला आले आणि मामांजींनी या रमाचं पोरकेपण ओळखलं आणि त्यांच्या मॅट्रिक होणाऱ्या लेकरासाठी एक अडाणी पोरकी रमा मामांजींनी पसंत केली आणि एका युगंधराची पत्नी होण्याचा सन्मान मला त्या दिवशी मिळाला. एका युगंधराची पत्नी होण्याचा सन्मान मला मिळाला. दोनच खोल्या होत्या. एका खोलीत संसार होता तर दुसऱ्या खोलीत ज्ञान सूर्य प्रखर होत होता. एकदा बाईंनी हट्टानं साहेबांसंग भांडणच केलं. साहेबांना म्हणते मी कशी, साहेब, तुम्ही आता कुठं विदेशात जायचं नाही, तुम्ही इथं थांबायचं भारतात, संसारात लक्ष द्यायचं. माझी चूकच झाली. मामांजींनी मला सांगून ठेवलं होतं, रमा हा सूर्य आहे, या सूर्याच्या पायात अशा बेड्या कधीच टाकू नकोस, त्याला कुठल्या बंधनात अडकवू नको. हा सूर्य जर बंदिस्त झाला तरी ही दुःखितांची जनता होरपळून मरेल, ही दुःखितांची जनता होरपळून मरेल. आता माझ्या अंतर्मनात ठावच धरला, साहेबांना विदेशात जायसाठी आपण आता आनंदान आनंदान साहेबांना निरोप द्यायचा. आणि तो दिस आला. साहेब पुढच्या शिक्षणासाठी विदेशात निघाले.
लेकरांनो, त्याच दरम्यान आमचा गंगाधर भारी आजारी पडला. जन्मापासून जणू आजारपणच घेऊन आलं माझं लेकरू. मामांजी नाही सोबत द्यायला, आत्याबाई बी नाही कसा. या डावाला मामांजींची आत्याबाईची लय आठवण यायची. मामांजींनी कधी कुठला कष्ट होऊ दिले नाही. आता माझा गंगाधर तापानं फणफणायला लागला. पण दवा पाण्यासाठी आता काय करावं? एके दिवशी गंगाधरनं या छतावरती शेवटचा श्वास घेतला. माझं पोटचं लेकरू मला सोडून निघून गेलं. साहेबांना पत्र धाडलं, साहेब, साहेब, दुःखाची घटना कळवत आहे. काळजावरती दगड ठेवून तुम्ही वाचावे. साहेब, आपला गंगाधर या जगात राहिला नाही. पण तुम्ही दुःख करीत बसू नका. तुम्ही या दुःखाला कवटाळून बसू नका. मला ठाऊक होतं, हे पत्र वाचताना साहेबांच्या डोळ्यात आसवानी पुस्तकातले शब्द सुद्धा वाहून गेले असतील. पण साहेब, तुम्ही आता गंगाधरच्या जाण्याचं दुःख करू नका. असे अनेक गंगाधर जगले पाहिजेत, यासाठी साहेब तुम्हाला आता एकदाच औषध काढावं लागेल. अशा अनेक गंगाधरांसाठी साहेब तुम्हाला लढावं लागेल, हे दुःख बाजूला ठेवावं लागेल. साहेब, कुठलाच गंगाधर बिना औषध पाण्याचा त्याच्या आई बापाला सोडून जाता कामा नये. साहेब, असं औषध काढण्यासाठी तुम्हाला आपल्या लेकराचं दुःख बाजूला ठेवावंच लागेल. लेकरांनो, फार दुःख बघितले, दुःखाला कवटाळून बसाय सवड नाही मिळाली. साहेब आता माणसांसाठी काहीतरी वेगळं करणार आहे. मी बी साहेबांना म्हणलं, साहेब मला बी येऊ द्या तुमच्या बरोबर. पण साहेबांनी माझ्या आजारपणाचं कारण देत मला काय त्यांच्याबरोबर नेलं नाही. पण साहेब जेव्हा बंदरावर निघालं तेव्हा मात्र मी साहेबांनी निरोप द्याय बंदरावर गेले. आता माझी तब्येत जरा नाजूकच झाली. मग साहेब म्हणाल, रामू तू आता धारवाडला जा, काही दिवस तिथं राहा. मी पण ठरवलं, जाऊ आपण धारवाडला. एके दिवशी धारवाडच्या वसतिगृहात अशी फिरत फिरत गेले. बघते तर काय, बाई समधी लेकरं उपाशी, पोरांची तोंड नुसतं सुकून गेली. आता काय करावं? वसतिगृहात धान्य नाही शिजवाय. लेकरांनो, उपाशी पोटी काय वेदना होतात हे माझ्या इतकं अजून कुणाला समजलं असेल. घरात खाणारी चार चार तोंड आणि कधी भाकरी सत्कोर, कधी लेकरांनी खाल्ल्याने आम्ही उपाशी निघलो. असं तीच आम्ही काढलं. आता या लेकरांची उपाशी तोंड काही बघवना. हातात बांगड्या होत्या, त्या बांगड्या विकून त्या दिवशी साहेबांच्या डोळ्यासमोर लेकरांसाठी जेवण केलं. लेकरांची तोंड कशी सुकावून गेली. लेकरांच्या तोंडावरचा आनंद बघितला आणि मन कसं भरून गेलं. पण आता माझी तब्येत काही मला साथ देईना. ते शरीर कसं क्षीण झालं. मला ठाऊक होतं, मला ठाऊक होतं आता माझी घटका जवळ आली.
प्रज्ञा सूर्य एवढ्या वर्षात पहिल्यांदाच माझ्या शेजारी बसून होते. साहेब बोलत होते, साहेब बोलत होते, राम राम, तू मला अशी सोडून जाऊ नको. खूप जगायचं आहे तुला, खूप काही बघायचं आहे तुला. मला असं एकटं पाडून जाऊ नको. पण आता शरीरात प्राणच नाही राहिला. वाटत होतं साहेबांसंग दोन शब्द बोलावे, पण शब्दांनी जणू माझ्यासोबत अपुराच ठरला. वाणीनं माझ्याकडं पाठ फिरवली. साहेबांच्या डोळ्यात आसवं वाहत होते, पण माझ्या या हातात ताकदच नव्हती की मी साहेबांची आसवं पुसावी. आता मला माझ्या शरीराचा राग येऊ लागला. साहेबांनी माझा हात असा हातात धरला आणि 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 मी अखेरचा श्वास घेतला. प्रज्ञा सूर्याने हंबरडा फोडला.
ऐक माझे हुंदके, ऐक माझा कलह, तुझ्या विना हा उजाड भासे, उजाड हा राजगृह. ऐक माझे हुंदके, ऐक माझा कलह, तुझ्या विना हा उजाड वाटे, उजाड हा राजगृह. तू निष्ठुर होऊ नको रमा, तू सोडून जाऊ नको, नको ग, सोडून जाऊ नको रमा, तू सोडून जाऊ नको.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाचे सादरकर्ते सिने अभिनेते रामजी नाना काळे गावकर.
भारी, पैशाची कला तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी. लय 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 भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या माझ्या.
हो, सोनियाची उगवली सकाळ, हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ. हो, भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता, हर्षित झाले ते रामजी पिता, होळी झाली धर्मचा कृपाळ, हो, होळी झाली धर्मचा कृपाळ, धर्मचा कृपाळ, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ. सोनियाची उगवली सकाळ, हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ, हो, जन्म झाले भीमबाळ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. बाबासाहेबांची पुण्याई आपली पुण्याची नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई आपली पुण्याची नोटाला, लोक पुण्याचा घोटाळा,
आता कमी नाही नोटाला, लोक पिळत पोटाला. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. बाबासाहेबांची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला.
बिरबिरवाना तोफखाना रणात कडाडला.
बिरबिरवाना तोफखाना.
कडाडला. अरे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्विडवाना तोफखाना रणात कडाडला. निर्विडवाना तोफखाना रणात कडाडला. अरे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. अरे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. हो राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, माझ्या भीमाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. भिकारी आता आली या बांधोरी, या गाडीत माडीत आव शंकर मल्हारी. तू कुणाचा भिकारी, आता आली या बांधोरी, या गाडीत माडीत आव शंकर मल्हारी. पत्र पुरुष फिरतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस फिरतोस तुझ्या केल्याचं लाल दिव्याच्या गाडीला.
लाल दिव्याच्या गाडीला, झालं थोडंसं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
One, two, three.